मला नाही माहिती, तुमची काय गरज आहे?
हो, जा, या तुम्ही इथं काही भानगड करू नका.
धर.
हे
हो, दूर जा, इथं काही भानगड करू नका.
तू मारलं मग इथून त्याला जबाबदार
अरे ते म्हणा ग्रामपंचायत वाले सांगा नका त्या बाईवर ग्रामपंचायत तुला झालं काढलं का तुला धरलं पण तुला जाऊन कर म्हणायचं, पण ते सदस्य आहे ना, सदस्य आहे तुला काम.
कोण धरलं मी नाही धरलं तिथं. साहेब तुम्ही मांडत होतो.
एक चप्पल कुठे आहे?
अबे मग काय नाही, काय नाही लिहून द्यायचं साहेब, जा ठेवा होतं ते कर म्हणा.
मला ग्रामपंचायत अरे इथून उठत नाही मी.
नको उठो.
उठू नको, बस
तुम्ही
चलो का
बस बस
लिहून सांगते ना मग काय ना, फालतू.
बस बस. हे बा, हे बा, मी का म्हणतो, कुठं गेला, कोण गेला, कोण कोण मारलं, मी सगळं रेकॉर्डिंग आहे, त्याचं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हो हो, झालं झालं पोलीस जातो तू.
तुमचा विषय कसा आहे माहित आहे का? ग्रामपंचायतवाले जर तुम्ही जर आम जनतेला जर मारत असाल ना, काही अर्थ नाही या गोष्टीले.
नाही नाही, तू तू अरे हो, हे बरोबर आहे, तो व्हिडिओ आहे.
तुम्हाला सांगत आहो, हा, तुम्ही जर ग्रामपंचायतवाले जर तुम्ही जर मारत असाल लोकांचा, काय अर्थ आहे का या गोष्टीला?
अरे हो, पण तू हे चुकतं ना का?
मला सांगा ना तुम्हाला.
तूही कर्मचारी आहे ना, तुला समजायला पाहिजे ना.
ते विषय नाही, जाऊ द्या, माय नोकरी गेली तर चालते, मला काही टेन्शन नाही.
अरे पण मी म्हणतो कर्मचारी समजायला पाहिजे. अरे बोली भाषा सुधरून
हा,
मी काही बोललो नाही, काही बोललो नाही.
राहिला, कर्मचारी आहे ना तो.
अरे दीपक भाऊ, इकडे ऐकून घे.
काय जमणार आहे काही?
कोणी जर कोणाच्या भावाला जर हात जर लावत असेल तर माणसाला कसं का वाटत?
अबे हो, तू मोबाईल मध्ये टाईप कर, काही कर.
मग तू सांग ना. आज मी जर तुझ्या भावाला जर हात लावत, तुला खरं तू चुपचाप नोकरी गेला विषय ते जाऊ दे, नोकरीचा विषय.
अरे हो ना, विषय तर
मी हात लावला का त्या तो फरशा मारते, त्याला हात लावला का? मी सांग, हात लावला का कोणाला?
मग तर तो काय अधिकार आहे?
अबे कोण फरशाने नाही मारलं त्याच्या तुला सांगतो मी.
हवा हवा हवा, फरशानं मारला नाही का?
मी सोडवलं.
मारला नाही का फरशानं?
अरे काय बोललो का मी? पूर्ण कॉलर पकडली माझी, पूर्ण कॉलर पकडली. तुले काहीच नाही म्हणलं मी ना.
थांबा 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 थांबा.
काही नाही म्हणलं.
हो, त्याच्याकडे दाखवा, काय टेन्शन थांब थांब थांब.
बोलू दे पहिले. मी मी तुला काही म्हणलं का सांग?
तुम्ही हात कसं का लावत आहे बा? तुम्ही हात कसं का लावत आहे मला सांगा ना.
भानगड चालू बे, तिकडे जा.
हात कसं का लावत आहे? हा हा, चल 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 चलो चलो चलो. कोणा कोणात हात हात आहे ना?
काय ते भोकाचं मीटिंग का भोकाचं बाहेर वाढ.
बरोबर आहे.
का बोलतात मीटिंग?
मग
अरे काय तू काय मनात बसून राहिला? झालं माहित आहे ना राजा.
इथं भांडणं
जाऊ दे, इथं भांडणं करायचं आहे का?
भांडण नको.
इथं भांडणं करायचे आहे का?
सदर
मग मी आम्ही निपटवत आहे ना, आम्हाला सांगायला आला का?
अरे पण मी निपटवतो इकडं पाय, कॅमेरा फक्त इकडं बाहेर निघ, बाहेर निघ.
जा म्हणून आलं तिकडं. मला घाललं बघायला बाई,
पण तुम्ही चालले तरी पण तुम्ही ताराहून नाही काढलं तरी
मला सांगा राजीव भाऊ, जर इकडे आहे का, इकडे आहे का, इकडे आहे का?
काय ते तराव का म्हणलं मी?
थांबा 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 थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
म्हणजे काही बोलते बे तू बे.
इथं राडा झाला तरी चालते.
षटकार बंद करते.
हा थांबा थांबा थांबा, तुम्ही बोलू नका, थांबा थांब बाई, मी तुला बाई म्हणतो, थांब. हा
तुम्हाला काय तक्रार करायची आहे?
आम्ही आमच्या पद्धतीनं करू.
तू शुभ करू.
हो, तिनं या बाई नाही, ते आपल्याला जमणार नाही.
अरे तू माय गोष्ट ऐक पहिले. ते तू काय म्हणते, कोरम आहे आपली तकूम नाही आहे आणि आपली कर्मचारी तकूम नाही आहे. मामा काय म्हणते का बाई, तर लोकच नाही आहे तर तुमचं कोरम आहे, कोरमचे ना त्याला त्या साहेबांना लिहिलं, कामशी साहेबांना कोरमही नाही आपली तर कर्मचारी नाही आहे.
हा,
अशा मागे काय म्हणते बापू, तू कुठून आला ते?
कॉलर पकडलं तिनं.
थांब, थांब, सांगतो मी.
हा, थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, सगळं सगळं व्यवस्थित होते, थांबा.
तू कुठून आली, कुठून आली असे
तूच बदमाश आहे.
मी म्हणलं हात पकडला.
मी काय सांगितलं तुले सदस्याले कोणत्याही ग्रामस्थाले हात
ग्रामस्थाला हात लावायचा काही हे अधिकार नाही राहत ना. कोणत्याही सरपंचाला आणि ग्रामस्थाला सदस्याला हात लावायचा अधिकार राहते का?
का बापाची जहागिरी आहे का इथं?
ऐक ऐक
थांबा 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 थांबा
मग कॉलर बी नाही पकडत आहे ना.
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
कॉलर पकडायला नाही पाहिजे. आम्ही अधिकारी, आम्ही गाव,
मी का म्हणतो राजीव भाऊ, इकडे आहे का?
आम्ही प्रश्न नाही मांडा.
इकडे काय प्रश्न कसा आहे? प्रश्न कसा आहे तुमचा सांगतो. आज सदर ग्रामपंचायतवाल्याने कोणत्या सदस्याले कोणत्याही आम नागरिकाले हात लावायचे काही अधिकार नाही. कोणाला कोणाला अधिकार आहे सांगा मला. सरपंच साहेब तुम्ही बोला.
हात नाही लावला.
हा, नाही नाही, हात तुम्ही नाही लावला. सरपंच साहेब इकडे आहे का? हात तुम्ही नाही लावला, ठीक आहे ना, पण तुमच्या ग्रामपंचायत सदस्याने हात लावला किंवा नाही मला सांगू शकता का कोणी? याचं उत्तर कोणत्या संविधानाच्या ऍक्टमध्ये हात लावायचा अधिकार दिला तुम्हाला? बिलकुल बिलकुल, चुप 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 चुप, बिलकुल. आज मी बोलत आहो माया आहे का? आज मला हात लावला.
विचारण तेव्हा अधिकार आहे.
हा चल सांगा. हा तुम्हाला कसं कोण अधिकार दिला ग्रामसभेमध्ये आम सदस्याला हात लावायचा कोण अधिकार दिला मला एवढं सांगा तुम्ही फक्त.
ते ऐकून घेणार नाही.
एक मिनिट.
थांबा, हे काय म्हणते बापू बापू अशी अशी करायला लागली त्याला बी.
नाही,
हा हा, थांब उभा, थांब
हेवा हेवा, आज आज का नाही माहिती आहे का परशाने त्याला हात लावला. विषय कसा आहे माहिती आहे का?
त्या बाईनं आपल्याला कॉलर
कोणाला अधिकार नाही बोलायचा.
मग थांब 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 ना रे.
तसं तर मलाही बोलता येत नाही का? बोलता येत नाही का?
अरे माय गोष्ट ऐक पहिले.
हा सांगा, तुमचे सगळ्यात प्रश्न सांगा.
तर मग काय म्हणते अशी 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 असं असं या करायला लागलं. थांब, मला काय हात नको लावू असं तिने म्हणलं. मग अशा बाई त्याला पकडलं.
हो, कॅलर पकडायचा काय गरज आहे?
काय अधिकार आहे कॉलर पकडायचा?
कोण अधिकार दिला कॅलर पकडायचा?
काय अधिकार आहे?
अधिकार अधिकार नाही नाही नाही, पण
अधिकार काय?
तिला म्हणला
अधिकार अधिकार कोण दिला? सरपंच साहेब त्याला इकडे या तुम्ही.
ग्रामसेवकले बोलव, ग्रामसेवक बोलव,
अरे मग का नाही
चल सांगा,
बोलव.
नाही नाही
अधिकार काय आता?
अधिकार कोण दिला?
पडायची गरज नाही.
तुले अधिकारच नाही हात लावायचा.
अधिकार नाही कोणाले.
तू सदस्य आहे,
अधिकार नाही, बोट दाखवून
सदस्य आहे, सदस्याला अधिकार नाही हात लावायचा.
चला सदस्य पळून चालले, कॉलर पकडून मारहाण करून
तुले अधिकार नाही कोणाला हात लावायचा.
खूप झाली सभा.
दादागिरी जहागिरी करून पळून चालले.
आणि ते तू भाषा मग काय आला विषय संपला आपला वाला.
चला तक्रार करतो यायची, यायचं कोणाचं ऐकायचं नाही. तर का बापाच्या घरचा आहे असल्यावानी करतो यायनी.
ए सुद्धा बोलत जा तुम्ही आता
दीपक भाऊ,
बरोबर आहे,
बहिणीने बनवलं म्हणून बापाच्या घरचं गिरचं मा संग नको करत जा
दीपक भाऊ इकडे ऐकून घे.
बरोबर आहे ना?
तुला उड्या.
दीपक भाऊ इकडे
तुले बोललो का मी?
तुम्ही नाही तुम्हाला
हा
तुले बोललो का?
तुम्हाला नाही बोललं.
तुले वाटत असन
हा
इकडे आहे का?
ते लोक सांगू मला अशा
इकडे आहे का? तुम्हाला नाही बोललं. सदर कसं आहे माहिती आहे का? प्रश्न कसा आहे?
तिनं आपल्याला मारहाण केलं.
मी बनवतो.
कोणीच कोणाचं काही करत नाही.
कोणीच कोणाचे इकडे आहे का?
हा तुले वाटत असन
इकडे आहे का? मी का म्हणतो सदर पण
काय गेले सदस्य
नाही नाही थांब
हा
अरे ते अधिकार आम्हाला
हो सदस्य पाच बस.
मला नको शिकू.
अधिकार नाही दिला ना कोणीच कोणाला हात लावायचा.
हा
म्हणे
अबे तुला म्हणलं का नाही?
कोणा म्हणलं तुले?
मी हेवा हेवा
कोणा म्हणलं तुले?
ह्या ना म्हणत आंबे
हेवा थांब थांब
मग
आवाज
हेवा दीपक भाऊ, मी ना म्हणलं मी चुकी मान्य करत आहो, ठीक आहे तुला ह्या गोष्टी हो.
हा तुम्हालाच अधिकार दिला मग तर मग डेंगे हो डेंगणे हो म्हणायचं.
अरे मी ना म्हणलं म्हणताव ना, इकडे एक मी ना म्हणलं म्हणताव ना, मी चुकी मान्य करत आहो, मी म्हणलं म्हणून.
हा कुठं मान्य? सब सब शिजल्यावर मान्य करता का?
हेवा हेवा मी मान्य करत आहो, मी
तो इथं
इथं काही ते नाही.
बोललो, मी मान्य फक्त मी काय डेंगण्या शब्द नाही वापरला, फक्त
तिथंच होतो ना राजा मी.
अरे बरं ठीक आहे, मी म्हणलं म्हणतो, मी चुकी मान्य करत आहो.
मग तू हे भाषा बरोबर आहे का?
आज जर कोणी जर आपल्या भावाला जर हात लावत असेल तर कोणी चुपचाप राहणार आहे का? तुम्ही सांगा. मी त्या आतमध्ये सध्या
त्या भावाला हात लावाचा विषय पाय, विषय कुठून झालता माहित आहे?
हा सांगा, हात लावतो. हा विषय कुठून झाला होता सांगा.
कर्मचारी नाही आहे.
हो, लोक नाही आहे,
हा कर्मचारी नाही, बरोबर आहे, कर्मचारी नाही विषय संपला.
हा, लोक कोरम आहे पूर्ण नाही.
हा
कोरम पूर्ण नाही आहे.
काय विषय झालता, लिहिलं होतं त्याला दे ना.
ते ना नाही, तसं नाही त्यांना म्हणलं इथं, त्यांना असं म्हणलं
ह्या म्हणते मी 100 सह्या तुम्हाला करून देतो. करून पाय ह्या
ऐकून घे, तसं नाही म्हणलं.
नाही. नाही नाही, ह्या काय म्हणते, ह्या का
कोरम पूर्णचा विषय नाही पाहिजे.
कोरम पूर्णचा विषय पहिलं काय म्हणलं, तुमचे कर्मचारी पूर्ण नाही का, हा मुद्दा महत्व पहिलं
अबे
हे काय ना
घ्या म्हणलं.
पण तिथं आहे ना पहिले लिहून दाखवू का कागद?
त्यांनी घेतलं का? त्यानं नाही घेतला, त्यानं स्वतःला बोलाव नाही का मग सदस्य आहे मग
अबे तुला वाचून दाखवलं ना, पण तू भडकला ना.
पहिले चला घ्या आमचं घ्या पहिले, घ्या पहिले, चला आमचं घ्या.
बरोबर आहे ना? चल चला आमचा बघ्या, चला या
आता सदस्यच गायब झाले कुठं आमचं बा?
सदस्य काम काय?
तेच ना, सदस्य कसं मारहाण केल्यानंतर कोणता सदस्य इथं राहणार आहे मला एवढं सांगा फक्त.
मारहाण केलं म्हणजे
जर तुम्ही जर आम्ही जर वोटिंग जर करत असाल, तुम्हाला जर तुम्ही जर आम्हाला जर मारहाण करत असाल तर याचा न्याय कुठे भेटणार आहे एवढं सांगा.